नमस्कार, एस प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. शिरूर श्रीगोंदा तालुक्याच्या सीमेवर असणाऱ्या दानेवाडीतील एका विहिरीमध्ये एकोणीस वर्षीय तरुणाचा हात, पाय आणि मुंडकं नसलेला मृतदेह पोत्यामध्ये आढळून आला होता. त्यामुळं फक्त शरीरावरून मृतदेहाची ओळख पटवणं पोलिसांना मुश्किल होतं. पण दुसऱ्या विहिरीत आणखी एक गाठोडं सापडलं, ज्यामध्ये डोकं, हात, पाय टाकलेले होते. तरुणाच्या कानातील बालीमुळं या मृतदेहाची ओळख पटवण्यात पोलिसांना यश आलंय. खरं तर या तरुणाची इतक्या निर्दयपणाने हत्या केली होती की त्याच्या शरीराचे हात, पाय आणि मुंडके कटरने कापण्यात आले होते. मात्र शातीर गुन्हेगाराने या खुनाचा उलगडा होऊ नये यासाठी एका विहिरीत केवळ धडच टाकले आणि हात, पाय आणि मुंडके पोत्यात भरून ते पाण्यावर येऊ नये यासाठी त्यामध्ये काही दगड देखील भरून हे पोते दुसऱ्या विहिरीत टाकले. त्यामुळे जोपर्यंत या मृतदेहाची मुंडके सापडत नाही तोपर्यंत गुन्हेगाराचा तपास लावणं कठीणच होतं. सात मार्च दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी माऊली गव्हाणे वय एकोणीस, राहणार दानेवाडी हा तरुण बारावीचा पेपर देण्यासाठी शिरूरमध्ये गेला होता. मात्र तो घरी परतलाच नाही. त्यामुळे त्याच्या आईवडिलांनी मिसिंग दाखल केली होती. मात्र बारा मार्च रोजी दानेवाडी गावाबाहेर असणाऱ्या एका विहिरीमध्ये हात, पाय आणि मुंडके नसलेला मृतदेह आढळून आला होता. मात्र तो मृतदेह माऊली गव्हाणे याचाच आहे का हे समजणं कठीण होतं. मात्र आईवडिलाची आर्तहाक सांगत होती की हा मृतदेह माऊलीचाच आहे. त्यामुळे पोलिसांनी मोठी शोध मोहीम हाती घेतली, ज्यामध्ये या मृतदेहाचे गायब असलेले अवयव आणखी कोणत्या विहिरीत सापडतात का ते पाहणं सुरू केलं. अखेर पोलिसांची ही मोहीम कामी आली आणि काल दुपारी दानेवाडीतील दुसऱ्या विहिरीमध्ये एका पोत्याचं गाठोडं सापडलं. या पोत्यात मुंडकं आणि हातपाय होते. तर हे पोते वर येऊ नये यासाठी गुन्हेगाराने यामध्ये दगड भरले होते. पण या पोत्यातून मुंडकं बाहेर काढताच माऊली गव्हाणेच्या आईवडिलांनी एकच टाहो फोडला. त्यांच्या हुंदक्याने अनेक लोकांच्या डोळ्यात अश्रू उभारले. कानात असणाऱ्या बालीमुळे या मृतदेहाची ओळख पटली आणि हा मृतदेह माऊली गव्हाणे याचाच असल्याचं निष्पन्न झालं. मात्र इतक्या क्रूरपणे त्याची हत्या कोणी केली असावी, कोण गुन्हेगार असतील, नेमकं कारण काय असू शकेल याचा तपास आता श्रीगोंदा पोलीस करत असून लवकरच गुन्हेगार सापडतील असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे.